निसर्गरम्य किनारे, रोमॅन्टिक वातावरण आणि शांतता यांमुळं हनीमून यादगार बनवण्यासाठी देशविदेशातील नवदाम्पत्य गोव्याला पसंती देत असतात. पण राजस्थानच्या जोडप्यासाठी गोव्यातील हा हनीमून मात्र वेगळ्याच कारणासाठी अविस्मरणीय ठरलाय. होय, हनीमूनसाठी गोव्यात आलेल्या प्रिन्स नामक तरुणाची पत्नी पिंकी कोलवा किनाऱ्यावर हरवल्यानं प्रिन्स कावराबावरा झाला होता. शेवटी पर्यटन विभागाच्या पोलिसांनी पिंकीला शोधून प्रिन्सच्या स्वाधीन केल्यानंतर त्याचा जीव भांड्यात पडला. जयपूरची पिंकी खन्ना आणि प्रिन्स बन्सल हे लग्नगाठ बांधल्यानंतर हनीमूनसाठी गोव्यात आले होते. 2 एप्रिलला कोलवा किनारी मौजमजा केल्यानंतर हे नवदाम्पत्य संध्याकाळच्या सुमारास एका शॅकमध्ये गेलं होतं. काही वेळ सोबत घालवल्यानंतर पिंकी किनाऱ्यावर फिरायला गेली, ती परत आलीच नाही. इकडं प्रिन्स तिची वाट बघत थांबला होता. बराच वेळ गेला तरी पिंकी काही आली नाही. त्यामुळं प्रिन्स काळजीत पडला. त्यानं मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तिचा मोबाईल स्विच ऑफ अर्थात बंद असल्याचा मेसेज मिळू लागला. त्यामुळं प्रिन्स कावराबावरा झाला. त्यानं किनाऱ्यावर सेवा बजावणाऱ्या पर्यटन विभागाच्या पोलिसांना सविस्तर माहिती दिली. हनीमूनला आलेली 28 वर्षांची नवी नवरी हरवल्याची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी कोलवा किनाऱ्यावर कोपरान कोपरा शोधून काढला. शेवटी ही पिंकी एका शॅकच्या बाहेर एकटीच निवांत बसलेली आढळून आली. पोलिसांनी सर्व कायदेशीर सोपस्कार पूर्ण केल्यानंतर पिंकीला प्रिन्सच्या स्वाधीन केलं. तिला बघून शेवटी प्रिन्सचा जीव भांड्यात पडला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.